नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद आहे असं चिन्ह दिसत नाही. सगळीकडेच अत्यंत शांतता आहे, खेळीमेळीचं वातावरण आहे, सगळे गुण्यागोविंदाने नांदत आहेत. अशी सगळी परिस्थिती असताना काही ठिकाणी अशा घटना घडतात, अगदी एखाद दुसऱ्या, की ज्या घटनांमध्ये असे वाद झाल्याचं दिसून येतं. कुठेतरी सुनेची छळवणूक होताना दिसून येते, कुठेतरी एखाद्या दिराकडून जी सून आहे तिचा छळ होतो, नवरा बायकोचं भांडण होतं आणि अशा काही मोजक्या घटना ज्या आहेत त्या घडताना दिसून येतात. आणि अशा वेळेला त्या घटना ज्या आहेत त्याचा कुठेतरी एक तर तोडगा त्याच्यातून काढता यावा आणि तो तोडगा निघाला तर महाराष्ट्रामधलं संपूर्णच वातावरण कसं खेळीमेळीचं होईल, सगळे कसे हसून खेळून राहतील असा विचार जर कोणी करत असेल तर त्याचं स्वागतच व्हायला पाहिजे. सध्या उबाठा गटाच्या नेत्या Sushma Andhare अशा पद्धतीचा एक मोठा विचार करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे कुठेही छोटीशी घटना एखादी घडली तर त्या लगेच तिथे धाव घेतात आणि त्या प्रकरणाला सोडवण्यासाठी, ते प्रकरणातला गुंता जो आहे तो सोडवण्यासाठी त्या हिरिरीने पुढाकार घेताना दिसतात. कारण बाकीच्या महाराष्ट्रामध्ये मगाशीच सांगितल्याप्रमाणे कुठेही वादविवाद नाही आहेत. सगळ्या घरामध्ये कुठेही असा भावजय, नणंद किंवा सासू सासरे, सुना, दीर, नवरा बायको अशा कोणत्याही प्रकारची भांडणं आता राहिलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्राचं हे जे आदर्श उदाहरण आहे ते जगापुढे निर्माण व्हावं या उद्देशाने Sushma Andhare काम करतायत. त्याच्यात अशा पद्धतीची एखादी घटना घडली की मग त्यांना ते राहवत नाही आणि त्या ते प्रकरण हातात घेतात आणि नुसतं हातात घेत नाही, त्या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतात. एक प्रकारे त्याचे सगळे फोटोग्राफ्स, त्याच्या सगळ्या तक्रारी ह्या सगळ्या त्यांच्या हातामध्ये असतात. जवळपास पोलीस यंत्रणा जशी काम करते तशा पद्धतीने ते काम करतात आणि सगळं त्या प्रकरणाचा जो काही त्यातलं त्या प्रकरणामधले असलेले सगळे बारकावे जे आहेत ते सगळे हेरून ते सगळे पत्रकारांसमोर मांडतात. दोषी कोण आहे, निर्दोष कोण आहे, पीडित कोण आहे, त्याला त्रास देणारा कोण व्यक्ती आहे, कोणतं कुटुंब आहे, हे सगळं त्याच ठिकाणी त्याचं विभाजन त्या करतात या सगळ्या गोष्टींचं पत्रकारांसमोर आणि त्या सगळ्या उलगडून सांगतात आणि त्यामुळे ते प्रकरण धसास लावण्यास मदत होते. आता आपण पाहिलं की संजय शिरसाट जे राज्य सरकारमधले एक मंत्री आहेत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधले ते एक नेते आहेत, त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याचा कोणत्या तरी महिलेशी विवाह झालेला आहे आणि त्या महिलेने काहीतरी नोटीस पाठवली, तक्रार केलेली आहे, तिची छळवणूक झाली.
ते एक एवढं महत्त्वाचं प्रकरण आहे की या प्रकरणामुळे महाराष्ट्रावर एक डाग लागतो, कारण इतकी बाकीची कुठल्याही कुटुंबात तिथे हेवेदावे नसताना, सगळे गुण्यागोविंदाने नांदत असताना संजय शिरसाट यांच्या कुटुंबात हे असं होतंच कसं? म्हणजे संजय शिरसाट हे मंत्री आहेत, त्यामुळे त्यांचं कुटुंब जे आहे ते सुखी आहे एका अर्थाने आपण म्हणू. तर अशा कुटुंबामध्ये जर असं घडत असेल तर बाकीच्यांनी काय करायचं? पण बाकीचे सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये असे कोणतेच वाद नाही आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्या नात्यांमध्ये अत्यंत खेळीमेळीचं वातावरण आहे. त्यामुळे सुषमा अंधारेंना हे असं प्रकरण जे आहे त्याच्यामुळे दुःख झालं आणि त्यांनी तातडीने सिद्धांत शिरसाट यांचं हे प्रकरण हाती घेतलं. आणि मग त्यांनी हाती घेतल्यावर शेवटी त्या महिलेने सुद्धा ती केस मागे घेतली. आणि बघा कसं प्रकरण ते पूर्ण जे आहे तो जो काही ताण आला होता एकूणच महाराष्ट्रावर तो सगळा निवळून गेला आणि हे प्रकरण जे आहे ते सुटलं. आता पुन्हा चर्चा होणार नाही. त्यांनी थेट संजय शिरसाटांचा राजीनामा सुद्धा मागितला आणि तो योग्यच होता की महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा पद्धतीने घटना घडत नाहीये. कुटुंब कल्याण किंवा अशी जी न्यायालय आहेत त्या ठिकाणी सुद्धा कोणी सगळी ओस पडलेली आहेत न्यायालय, तिथे कोणीच जात नाहीये, कारण कोणते वादच राहिलेले नाहीत. आणि अशा वेळेला संजय शिरसाट यांच्या घरी असा वाद निर्माण होतो म्हणजे काय? तेव्हा त्यांनी ते प्रकरण हाती घेतलं आणि आता त्या महिलेनेच केस मागे घेतली. तिलाही कळलं असेल की सुषमा अंधारे जे आहेत ते इतक्या हिरिरीने याच्यामध्ये भाग घेत आहेत, तर आपल्यालाही केस मागे घेतली पाहिजे. तर महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा पद्धतीने वादविवाद आहे याला जागाच शिल्लक राहणार नाही. आता पुन्हा एक त्या परिणय फुके जे आहेत त्यांचं प्रकरण जे आहे ते समोर आलं. त्यांची भावजई जी आहे तिने काहीतरी आरोप केलेले आहेत. 2022चं काहीतरी प्रकरण आहे, तिचाही छळ होतोय. लगेच सुषमा अंधारे धावून आल्या, कारण शेवटी कोणत्याही अशा प्रकरणातून महाराष्ट्राची बदनामी होऊ नये असं त्यांना मनापासून वाटतं. त्यांनी पत्रकार परिषद घेतली. ते जे काही फुकेंचं कुटुंब आहे ते कसं आहे गुणागोविंदाने नांदते याच्या आधीचे फोटो त्यांनी दाखवले. पण नंतर त्या कुटुंबाला काय नेमकं गालबोट लागलेलं आहे, कोणाची नजर लागलेली आहे की त्याच्यात ही जी भावजय आहे तिला घरातून बाहेर काढलं जाईल वगैरे असं कोणतरी सांगतंय, त्याच्यामुळे त्या उद्विग्न झाल्या सुषमा अंधारे. आणि त्यांनी लगेच ही पत्रकार परिषद घेतली. सोबत रोहिणी खडसे सुद्धा होत्या. म्हणजे जी त्यांची पोटतिडकीने काम करतायत त्याचं कौतुक करावं लागेल की अशा पद्धतीने कुठेही वाद राहू नये महाराष्ट्रामध्ये, कुठल्याही कुटुंबामध्ये असा वाद राहू नये यासाठी त्या प्रयत्नशील आहेत. कदाचित त्यांचं स्वतःबद्दलचाही अनुभव असेल की त्यांच्याही स्वतःच्या कुटुंबात असा कोणताही वाद नसेल, सगळं कसं गुणागोविंदाने असेल आणि त्यामुळे समोरची बाकीची कुटुंब, आसपासची सगळी कुटुंब, महाराष्ट्रातली सगळी कुटुंब ही अशीच राहावीत आणि महाराष्ट्र हसता खेळता राहावा असा त्यांचा इरादा असेल आणि त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं असेल. त्यामुळे आजकाल कुठेही कुठलं जरी एखादं कुटुंब असेल, त्यांच्यामध्ये एखादा जरी वाद असेल तरी त्यांनी सुषमा अंधारेंकडे धाव घ्यायला अजिबात हरकत नाही. त्याच या सगळ्या प्रकरणांना सोडवू शकतील. मध्यंतरी नाही का पुण्यामध्ये एक अपघात झाला होता. एका श्रीमंत कुठल्या तरी कुटुंबातल्या मुलाने हा अपघात घडवून आणला होता. हायफाय अशी कार जी आहे ती काही लोकांवर घातली आणि त्याच्यात त्या लोकांचा मृत्यू झाला होता. त्या प्रकरणात सुद्धा सुषमा अंधारे तातडीने पोलीस ठाण्यात गेला. पोलीस जे होते तिकडचे, जे त्या प्रकरणाचा तपास करत होते, त्यांना प्रश्नांची सरबत्ती त्यांच्यावर केली. पत्रकार पोचण्याच्या आधी सुषमा अंधारे पोचल्या. त्यांच्या मनामध्ये सातत्याने प्रश्न आहेत. महाराष्ट्राचा हा सगळा वादाचा मुद्दा, हा महत्त्वाचा प्रश्न त्यांच्या डोक्यात घोळतोय आणि तो सोडवण्याचा प्रयत्न त्या करत असतात. आणि त्यातून त्यांनी पोलिसांना फैलावर घेतलं, त्यांनी त्यांना सगळे प्रश्न विचारले. पत्रकारांनाही आश्चर्य वाटलं असेल की अरे हे प्रश्न आपल्या मनातही येत नाहीत, ते प्रश्न सुषमा अंधारेंनी विचारले. त्याचं कारण काय की हे प्रकरण लवकरात लवकर संपावं, कुठेही वाद होऊ नये. जरासा जरी वाद कुठे महाराष्ट्रात दिसला की तिथे सुषमा अंधारे धावल्याच म्हणून समजायच्या. त्यामुळे या निमित्ताने एक जुना चित्रपट आठवतो. तो चित्रपट म्हणजे अमिताभ बच्चन यांचा चित्रपट 1988चा शहेनशाह, आपल्या सगळ्यांना आठवत असेल. त्यातली अमिताभ बच्चन यांची भूमिका जी आहे ती प्रचंड गाजलेली आहे. म्हणजे अंगावर त्यांच्या असा चिलखती वेश आहे, हातामध्ये असं साखळ्या असलेलं असं एक त्यांनी घातलेलं आहे, ज्याच्यामुळे ते गोळ्यासुद्धा अडवू शकतात. हातामध्ये एक दोरखंड आहे आणि त्यांची भूमिकाच काय आहे की ते पीडितांना सतत न्याय देत असतात. कुठेही पीडित दिसला की तिकडे ते धावून जातात, त्यांना न्याय देतात. स्वतःच ते सगळ्या भूमिकांमध्ये असतात. ते त्यातल्या आरोपींनाही पकडतात, आरोपी कोण आहे हे सुद्धा ते निश्चित करतात, कायदा कसा राबवायचा हे सुद्धा ते निश्चित करतात. त्यामुळे त्यातला तो एक डायलॉग जो आहे तो सुद्धा प्रसिद्ध झाला होता, खूप गाजला होता आणि अजूनही अनेकांना तो तोंडपाठ सुद्धा असू शकतो. तर तो डायलॉग मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला सुषमा अंधारेंची भूमिका जी आहे ती लक्षात येईल. तो डायलॉग असा आहे की मैं वो शहंशाह हूं जो खुद एक कानून है, जो मुजरिमों को खुद पकड़ता है, खुद उनके मुकदमे सुनता है, फैसले भी खुद सुनाता है. आता हा जो डायलॉग अमिताभ बच्चन यांचा आहे हा प्रचंड गाजलेला आहे आणि हा अगदी सुषमा अंधारे यांच्या जी कृती आहे, त्यांचं जे वागणं आहे त्याच्याशी अगदी मिळता जुळता आहे. त्या अशा पद्धतीनेच दोषी कोण आहे हे ठरवतात, निर्दोष कोण आहे ठरवतात, कोणाला न्याय द्यायचा आहे, कशा पद्धतीने न्याय द्यायचा आहे, हे सगळं त्या ठरवतात आणि ते सगळा न्याय देऊन मोकळ्या होतात. त्यामुळे न्यायालय जे आहे त्याच्यात जाण्याची आता गरज नाही अशी परिस्थिती आहे. पोलिसांकडे जाण्याची गरज नाही. सगळं समोर पत्रकारांच्या समोर ते चित्रच अगदी इतकं उलगडून दाखवतात, इतके बारकावे सांगतात की आपल्याला पुढे काही कारवाई करावी की नाही पोलिसांनी असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे सुषमा अंधारेंकडे आज संपूर्ण महाराष्ट्र डोळे लावून बसलेला आहे की कुठेही एखादी अशी घटना घडली की Sushma Andhare धावत जातील, ते प्रकरण सोडवतील आणि महाराष्ट्र जिथे आधीच तो हसता खेळता आहे, कुठल्याही कुटुंबात वाद नाही, तिथे एखादंही कुटुंब अशा पद्धतीने वादविवादापासून मुक्त राहावं, कोणताही वादविवाद त्यांच्यात होऊ नये, हा प्रयत्न Sushma Andhare करतील या दृष्टीने प्रत्येकाचं लक्ष त्यांच्याकडे लागून राहिलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.